मोठे असतील किंवा वयाने मोठे असतील, पण विचारानं सगळे चांगले आहेत. हे खरं तर या 3 दिवसात मला अनुभवायला भेटलं. नंतर आपल्या सरपंच ताई यांच्याबद्दल तर काय बोलायचं कामच नाही, खरं आईची माया आहे यांच्याकडे बघितल्यानंतर. नंतर या दोन्ही ताई असतील,
टेन्शन ताई म्हणायचं, टेन्शन नाही.
परिणिता ताई असतील, यांना तर भावी खासदार काय आपण मुख्यमंत्री व्हावं असे मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि रजनी मॅडम त्यांच्याबद्दल काय एकदम देवेंद्र फडणवीस काय करू नका तेवढे, त्यांना त्यांची खुर्ची घेतो, तुम्हाला घेऊ नका म्हणजे झालं. आणि सर्वात महत्वाचं ज्यांच्यामुळं आणि ज्यांचे शब्द आपण इथं ऐकण्यासाठी आलो ते आदरणीय प्राध्यापक पवनकुमार जाधव सर, आपल्याबद्दल काय बोलावं आमच्यासारख्या माणसाने. खरं तर आपल्या उत्तम अशा वाणीतून आम्हाला तुम्ही घडवलं 3 दिवस. ज्याप्रमाणे या हॉटेलचं राहणीमान होतं, ज्याप्रमाणे चविष्ट जेवण होतं, त्या पद्धतीनं सर तुमचं शब्द आमच्या कानावरती पडलं. ज्याप्रमाणे आपण म्हणतो ना एका हॉटेलवरती गेल्यावर कायम त्याच हॉटेलवरती जातो आपण की इथं छान जेवण असतं म्हणून आपण कुठलाही विचार न करता आपण त्याच हॉटेलवरती नेहमी जातो. त्या पद्धतीनं सर याच्या पुढे मला कोणी विचारलं याबद्दल किंवा माझ्या मनामध्ये कधी अजून डाऊट आलं तर मी कधीही 24 तास कधीही मी सरांना फोन करू शकतो किंवा उचल, इतकं म्हणजे सर आहेत ह्या पद्धतीने कधी आपल्यासोबत राहिले नाहीत. खरं तर एक मित्राच्या नात्याप्रमाणे ते नेहमी आपल्याला तिथं सकाळ अगदी घर जवळ असताना सुद्धा नाश्त्याला सुद्धा आपल्यापर्यंत सकाळी आपल्या अगोदर येत होते ते. सकाळी आम्ही झोपलो तर तुम्ही इथेच असायचा. खरं तर हेच एक ऋणानुबंध काय म्हणतात ना असतं. खरं तर मला वाटत नाही की आता आजचा दिवस संपावा आणि आपण घरी जावं असं वाटतच नाही, असं वाटतं बोलतच राहावं. इतकं म्हणजे नाळ जोडले गेलेले एकमेकाची. खरं तर यापुढे आपण असेच राहू. खरं आपण म्हणतो फक्त घरी गेल्यानंतर प्रत्येकाला कामं असतात, प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतंय, त्यामुळं सगळ्यांनी थोडा वेळात वेळ काढून कमीत कमी एखादा ग्रुपला एखादा मेसेज एखादा रिप्लाय तर द्या. म्हणजे एकमेकाला कोण एक एक कामानिमित्त एकीकडे आलं गेलं तरी आपला कधीतरी संपर्क हवा, चहा तर एकमेकाला त्यांच्यासोबत पिता आला तर एक खूप मोठा आनंद या जीवनातला आपण मानू.
ते ग्रुप डिलीट
सरांना विनंती करतो की तुम्ही खूप बॅचेस घेतले असतील, पण तुम्ही म्हणता रोज की ही बॅच खरं तर खूप वेगळी आहे, पण खरंच वेगळी आहे सर ही खूप बॅच. आपण ही तसं आमच्या एक घरातल्या सदस्याप्रमाणे आपणही राहावं, कायम आम्हाला नेहमी मदत किंवा करण्याची भावना आपण ठेवावी. कधीही फोन केला तर आपण रिसिव्ह करतात, यात तर कोणती शंका नाहीच.
सरांना आमंत्रित करा.
कोण बोलणार आहे का अजून?
समोर येऊन मॅडम, हा.
यानंतर
मॅडम लिहून नका.
मॅडम, फडणवीस साहेबांची खुर्ची घ्या, पण मला.